MASHAL news चॅनलमध्ये आपलं स्वागत. वासिंद रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड केबल तुटल्याने रेल्वे सेवा विस्कळीत. रात्रभर कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने शहापूर तालुक्यातील वासिंद रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड केबल तुटल्याने मुंबईकडे जाणाऱ्या सर्व लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या. तसेच आसनगाव स्थानकानजीक पाणी साचल्याने वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती व आटगाव स्थानकादरम्यान झाड पडल्याने व रेल्वे रुळावर माती वाहून आल्यामुळे रेल्वे वाहतूक पूर्ण ठप्प झाली होती. यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.